नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर बोलूया, युवकांची मानसिक आरोग्य स्थिती. गेल्या काही वर्षात देशभरात मानसिक तणाव, चिंता, एकटेपणा आणि डिप्रेशन याचं प्रमाण तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहे. स्पर्धेचा ताण, करिअरची धावपळ, सोशल मीडियावर दिसणारी तुलना आणि कधी कधी कुटुंबातील तणाव या सगळ्यांचा थेट परिणाम तरुणांच्या मानसिक आरोग्यावर होत आहे. तज्ज्ञ सांगतात की सोळा ते तीस वयोगटातील युवकांमध्ये चिंता आणि डिप्रेशनचं प्रमाण मागील पाच वर्षात जवळपास दुप्पट झालं आहे. मानसिक आरोग्याबद्दल जागरूकता वाढावी म्हणून सरकारकडून आणि विविध संस्थांकडून नवे हेल्पलाईन नंबर, काउन्सिलिंग सेंटर्स आणि डिजिटल सपोर्ट प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यात आले आहेत. टेलीमानस हा सरकारी उपक्रम याचाच भाग आहे, ज्यामध्ये मोफत मानसिक आरोग्य सल्ला चोवीस तास मिळतो. याशिवाय अनेक कॉलेजेसमध्ये मानसिक आरोग्य सेल्स सुरू झालेत, तर खाजगी रुग्णालये ऑनलाईन काउन्सिलिंगची सुविधा देत आहेत. युवा वर्गासाठी screen time control, de-stressing activities, meditation आणि फिजिकल ॲक्टिव्हिटी यांचा समावेश केल्यास परिणाम खूप सकारात्मक दिसतात. तज्ज्ञांचं मत स्पष्ट आहे, मानसिक आरोग्य हा कमकुवतपणाचा विषय नाही, तर आपल्या शरीरा इतकाच महत्त्वाचा एक आरोग्याचा भाग आहे. समस्या जाणवली तर बोलणं, मदत घेणं आणि उपचार करणं हे पूर्णपणे सामान्य आणि आवश्यक आहे. समाजातही आता हळूहळू मानसिक आरोग्याविषयीची भीती आणि गैरसमज कमी होत आहेत आणि हीच एक मोठी सकारात्मक बदलाची सुरुवात आहे. युवकांची मानसिक स्थिती निरोगी राहिली तर देशाची प्रगतीही अधिक वेगाने होईल, कारण स्वस्थ मनातूनच सक्षम समाज घडतो. मी सोनाली पांडे आणि आपण पाहत आहात Mandal News. अशाच नवनवीन माहिती करता मंडल न्यूजला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.